राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
शता महाराष्ट्रातील पत्रकार बंधू भगिनींच्या सर्व कार्यालय बोले बोलाल तर तहसील कार्यालय पनवेल, भूमी अभिलेख कार्यालय, उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय रायगड अलिबाग सर्वांना आमंत्रित करूनही कोणीही आलं नाही. म्हणून ही आठवी पत्रकार परिषद. कारण सदर आता हे खरेदी खत आहे एकोणचाळीस पानांचं, याच्यातील पाच ऑप्शन व इतर दोन पंधरा दहा दोन हजार वीस रोजीचा दुरुस्ती रजिस्टर नंबर सहाशे त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार वीस ऑब्लिक पस्तीस पासष्ट जे आता त्यांनी आकारफोड पत्रक केलेलं आहे आणि गाव दप्तरी नोंद करण्यासाठी तहसीलदार यांना पाठवलेला रिपोर्ट, त्याच्यात काकांच्या वरील हिश्श्यात दोन व माझ्यात एक होता कप्रत नकाशात. पण त्यांनी लगेच पंधरा दहा दोन हजार वीस रोजी म्हणजे तीनच दिवसात सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल घडवलेला आहे. म्हणजे त्यांनी चुकीचं काम केलं. चुकीचं म्हणजे माझ्यातनं त्यांना कॉरिडॉर महामार्गाचे चौदा गुंठे संपादित जमिनीचे पैसे मिळत होते, पण आता जे मोजणीनंतर एकवीस नऊ दोन हजार वीस रोजीची मोजणी केल्यानंतर जे आकारफोड पत्रक केलेलं आहे त्यानुसार त्याला सातच गुंठ्याचे पैसे मिळतात. यावरून त्यांनी क प्रत नकाशातला एक अंक माझ्या माझ्या दक्षिणेकडील हिस्स्यातला पुसलेला हे सिद्ध होतं. आणि तलाठी खोटा रिपोर्ट व मंडळ अधिकारी यांनी सहाला नोंद घेतलीच नाही, पण घेतली आहे असं दाखवलं आहे. हां, आणि सदर हे कबूलही आलेले आहेत. हे जर तर मी जिवंत आहे म्हणून मी आजारी होतो, मी जर बरा झालो नसतो तर त्यांनी आता एक सातबारा वाढीव केलेला आहे. चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी छत्तीस सदुसष्ट फेरफार मंजूर झाल्यावर फक्त एकच सातबारा व्हायला पाहिजे होता, तोही काकांच्या जमिनीचा सतरा पॉईंट सत्तर जिरायती एक गुंठा वर्कस पॉईंट सिक्स फाय फूट खराबा हाच सातबारा व्हायला पाहिजे होता. पण त्यांनी अगोदर हा सिद्धार्थ नरेंद्र भल्ला काय बोलत होता, हे सब तुम किया आहे. म्हणजे आमच्या गावातील एक नतभ्रष्ट माणूस आहे, ते सारखा सारखा नाव घ्यायचं मला पण ते आवडत नाही, घेत नाही मी, लोकांना सगळ्यांना माहीत आहे. कारण हे सर्व मी करून मेलो, मरून गेलो, पण कुठेतरी परमेश्वर आहे. फास घेत असला असताना सुद्धा फास लागला नाही, ती एक वेगळी कहाणी आहे.
बरं, मी काय म्हणतो, आता ह्या सगळ्या करत असताना हे कृष्णाचा वेशभूषा करूनच ही पत्रकार परिषद का घेता तुम्ही?
हां, तर त्यांनी विजय तलेकर साहेब यांनी खरेदी खतातील पाच व इतर दोन दुरुस्त केलेली सुनावणी नोटीस हा एक, आणि पंधरा दहा दोन हजार वीस रोजी मी दुरुस्ती रजिस्टर नंबर तोच सहाशे त्र्याण्णव अब्लिक दोन हजार वीस अब्लिक पस्तीस पासष्ट यानुसार मला नकाशा हवा आहे. तर त्यांनी तेवीस दहा रोजी मला जो मिळाला आहे हा मोठा पुरावा आहे. त्याला माझ्या हिश्श्याला एकशे तेवीसचा दोनचा दोन हा पोट हिस्सा नंबर आणि त्यांनी पान सोळावर काय नमूद आहे, एकच फक्त पर्याय. आता तुम्ही काय सांगाल, तू सही कशी केली? खरेदी खतात फक्त सोळा एकोणचाळीसवर काय आहे, मला मिळालेले पैसे हे सर्वे नंबर एकशे तेवीस व हिस्सा नंबर दोनचे आहेत, त्याबद्दल माझी कसलीही हरकत नाही, अशा लिहिलेल्या खरेदी खतावर माझी सही घेतलेली आहे. पण मी लगेचच तीन दिवसात अर्ज केला आणि त्याच्यात माझ्या हिश्श्याला एकशे तेवीसचा दोनचा दोन म्हणजे मी दोन नंबरचेच पैसे घेतलेले आहेत. आणि वाटणीपत्र आमचा दोन हजार आठ साली झालेलं आहे. सदर ते बोलतात का बाबा हिस्सा कुठलाही माहीत नाही, सदर जमीन फेरफार पंचवीस सव्वीस व दस्त क्रमांक शहाऐंशी एकोणीस दोन हजार आठनुसार आलेले आहे. म्हणजे त्यात काय अकरा पानावर वाटणीपत्राचा नकाशा आहे आणि त्याचा उल्लेख पण आहे पान नंबर बारावर, बारा एकोणचाळीसवर ते उल्लेख त्याने टाळलेले आहेत. अशाच खरेदी खतातले पाच व इतर दोन म्हणजे सात, जशी कंसाने अपत्य मारली होती तसा त्याने अपराध केलेला आहे कोणी विजय तलेकर साहेबांनी. म्हणूनच मी आता एक कृष्णाचा अवतार घेतला.
बरं, हे सम्राट शेठ पाटील आले आहेत तुमच्या सोबत, बरं काय तुमचं म्हणणं आहे नेमकं यांच्याविषयी?
माझी एकच विनंती असेल सरकारी अधिकाऱ्यांना तर लवकरात लवकर त्यांना न्याय द्यावा अशी माझी एकच मागणी असेल सरकारी अधिकाऱ्यांना. कारण की भरपूर मी तर बघतोय तीन चार वर्षापासून त्यांची खाटाटोप चालू आहे त्यांच्या हक्कासाठी. जमीन तर त्यांचीच होती आणि आहे, पण एकच माझी मागणी असेल किंवा विनंती असेल सरकारी अधिकाऱ्यांना तर ती लवकरात लवकर त्यांना मिळवून द्यावी. धन्यवाद.
फौजदारी खटला आहेच. फौजदारी मी आता दोन तीन वकिलांना भेटलेलो आहे. आता चांबले साहेब आहेत ते पण व्यवस्थित करतात. सदर चुकीचा आकारफोड मला प्रदीप जगताप साहेब हे पण मला गेल्यावर गोंधळे साहेब तुम्ही चहा प्या, मी सांगितलं नुसतं चहा नका बाजू, मला न्याय द्या. त्यांनी सांगितलं चुकीचा आकारफोड आव्हानित करा तुम्ही. ते मी जिल्हा अधीक्षक रायगड इथे आले आव्हानित केलेलं आहे. तसेच मला जगदीशजी शेलकर साहेब सन्माननीय पुणे विभागाचे, त्यांनीसुद्धा सदर सव्वीस दहा दोन हजार तेवीस रोजीचं पत्र अपर जिल्हाधिकारी रायगड अलिबाग संजयजी शिर्के साहेब यांच्या अनुषंगाने त्याने मला सदर फसवणूक ही चुकीच्या आकारफोडमुळे झालेली आहे. आणि त्या चुकीच्या आकारफोडमुळे त्याला किती मिळतात, सातच गुंठ्याचे पैसे मिळतात कॉरिडॉर महामार्गाचे, आणि माझ्यातनं किती मिळत होते चौदा गुंठ्याचे. त्याच्यावरनं त्यांनी सरकारी कागदपत्र बदल घडवला हे सिद्ध होतं.